अमळनेर नगरपालिकेने रस्त्यावर स्ट्रीट लाईट उभारणीसाठी दिलेल्या टेंडरमध्ये घोटाळा झाल्याची तक्रार अनंत निकमनं केली आहे. अमळनेर नगरपालिकेने विविध विभागात रेट्रोफिटिंग पथदिवे उभारणीचं काम रामपुष्प इलेक्ट्रिकला दिलंय. दीड कोटीच्या या कामात भ्रष्टाचार झाला असून निविदेप्रमाणे पोल, केबल, फाउंडेशन नाही. पोल हलक्या दर्जाचा आहे, त्यामुळे त्याचं आयुष्य जास्त नाही. कुणाच्याही नावे टेंडर घ्यायचा असा फंडा माजी नगरसेवकांनी सुरू केलाय. बोगस काम करायचे, अधिकाऱ्यांचे खिसे गरम करायचे, कोटीची बिलं काढायची असा खेळ सुरू आहे. चोरांची ही भामटेगिरी शासनानं थांबवावी अशी तक्रार शासनाकडे झाली आहे. या कामाची गुणवत्ता चाचणीची मागणी करण्यात आली आहे. तोडपाणी बहादर प्रशांत सरोदेनं हे काम मंजूर केले होते. लाईटच्या विरोधात पथदिवे उभारणीत मोठ्या प्रमाणात यापूर्वी भ्रष्टाचार झालाय. सब मिल के बाट के खाओ असा खेळ सुरू आहे. याच्या बऱ्याच तक्रारी यापूर्वी शासनाकडे झाल्या आहेत.